आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण डाळिंब, तोंडली, पेरू, ढोबळी मिरची आणि मका बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात गेल्या 2 वर्षांपासून डाळिंबाचं उत्पादन कमी होत आहे. मागील काही महिन्यांपासून बाजारातील आवक कमी असल्याने डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. बाजारात विक्रीसाठी येत असलेल्या डाळिंबाची गुणवत्ता कमी असल्याने राज्यात गुणवत्तापूर्ण डाळिंबाची टंचाई भासतीय. परिणामी या डाळिंबाचे दर तेजीत आहेत. सध्या डाळिंबाला बाजारात सरासरी 9,000 ते 12,000 रुपयांचा दर मिळतोय. बाजारातील डाळिंबाची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात तोंडलीचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. इतर भाजीपाल्याप्रमाणे तोंडली पिकालाही यंदा मे आणि जून महिन्यातील जोरदार पावसाचा फटका बसलाय. तोंडलीची बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे तोंडलीला बाजारात उठाव असल्याचं व्यापारी सांगतात. त्यामुळे राज्यातील बाजारात तोंडलीला सरासरी 3,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे तोंडलीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली आहे, मात्र दुसरीकडे पेरूला उठावही चांगला आहे. त्यामुळे पेरूचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. बाजारात दर्जेदार पेरूंची टंचाई असल्याचं पेरू व्यापारी सांगतायत. सध्या राज्यात मुंबई, पुणे आणि सोलापूर बाजारात पेरूची आवक काहीशी अधिक दिसते, तर पेरूला सरासरी 3,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीनुसार दर मिळत आहेत. बाजारातील पेरूची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. ढोबळी मिरचीचे दर मागील काही आठवड्यांपासून काहीसे नरमलेत. राज्यातील काही बाजारांमध्ये ढोबळी मिरचीची आवक काहीशी वाढली आहे. ढोबळी मिरचीला चांगला उठाव असल्यामुळे दरात फारशी घसरण झाली नाही असं बाजारातील व्यापारी सांगतायत. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेप्रमाणे 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे ढोबळी मिरचीचे दरही तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी व्यक्त करतायत. मक्याचा बाजार रब्बीतील मालाची आवक झाल्यापासून स्थिरावलाय. देशात गेल्या वर्षभरातील तिन्ही हंगामात मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच चालू खरीपातही मक्याची लागवड वाढली आहे. याचा दबाव दरावर येतोय. तसंच मक्याच्या दरवाढीला मागील 2 वर्षांमध्ये इथेनॉलमुळे चांगलाच आधार मिळाला होता, परंतु यंदा इथेनॉलसाठी आता तांदूळ आणि ऊसाचा पर्याय असणार आहे. त्यामुळे मक्याचे दर स्थिरावलेत. सध्या मक्याचे दर 2,000 ते 2,200 रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काळात मक्याच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात, मात्र यंदा मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.